shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सोमवार 13 जानेवारी 2025 रोजी शाकंभरी पौर्णिमा साजरी होत आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा महत्त्वाचा सण म्हणजेच भोगी देखील आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज पौर्णिमा आहे, जिला शाकंभरी किंवा पौष पौर्णिमा असंही म्हणतात. शाकंभरी नवरात्री हा शाकंभरी देवीला समर्पित एक विशेष सण आहे. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी किंवा नवमी तिथीला साजरा केला जातो. या नवरात्रीला हिवाळी नवरात्री असं देखील म्हणतात. देवी शाकंभरी जे दुर्गा देवीचे रूप आहे. शाकंभरी नवरात्र म्हणजे निसर्ग, पर्यावरण आणि अध्यात्माचा संगम, जो आपल्याला जीवनामध्ये संतुलन आणि आनंद आणि समृद्धीचा मार्ग दाखवतो. धार्मिक मान्यतेनुसार आजच्या दिवशी भाविकांनी देवीला समर्पित काही गोष्टी केल्या तर त्यांना कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. शाकंभरी देवी निसर्गाची देवी मानली जाते, जी तिच्या भक्तांना अन्न, पाणी आणि फळे, फुले प्रदान करते. शाकंभरी नावाचा अर्थ भाजीपाला आणि अन्न पुरवणारी. दुर्गम नावाच्या राक्षसाचा वध करून देवीने पृथ्वीवर हिरवाई आणि जीवन परत आणले. निसर्गाचे संवर्धन आणि समतोल राखणे किती महत्त्वाचे आहे हे देवीचे रूप शिकवते. आजच्या दिवशी शाकंभरी देवीचा उपवास करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा किंवा देवीच्या इतर मंत्रांचा जप करावा. त्यासोबतच आजच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या भोगी तसेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा पौष पौर्णिमा आणि शाकंभरी जयंती असा अद्भुत योगायोग आहे. हा दिवस केवळ चंद्राच्या पूर्ण चरणाचे प्रतीक नाही, तर देवी शक्तीचा आशीर्वाद मिळवण्याचा एक विशेष प्रसंग देखील आहे. पौर्णिमेला देवीची उपासना केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येते. आणि त्याचबरोबर आज जो आपल्याला उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ, म्हणूनच संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. त्यावेळेस शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण आज पौर्णिमा दिवसभर आहे. बघा, महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची असते आणि त्या त्या पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगवेगळं आहे. आज ही शाकंभरी पौर्णिमा आजच्या दिवशीच नाही तर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जो ही व्यक्ती तिची सेवा उपासना करतो, घरामध्ये तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करतो, त्याच्या जीवनामध्ये नक्कीच सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये अखंड निवास करते. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने खर्च होतो, मग तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा गरजेपोटी तुम्हाला इच्छा नसतानाही ते पैसे खर्च करावे लागतात आणि मग तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात आणि मग तुमचा कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे, घरामध्ये पैशाच्या अडचणी वाढलेल्या आहेत. याचा अर्थ तुमच्या घरामध्ये पैसा तर येतो पण तो स्थिर नाही, म्हणजेच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही, तिला टिकून ठेवायचं आहे तर मग तुम्हाला हा उपाय आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या असतील, घरामध्ये आजारपण वाढलेली असतील, घरामध्ये असलेल्या व्यक्ती मग लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत वारंवार आजारी पडत असतील आणि त्यांच्या उपचारामध्ये घरामध्ये असलेला पैसा निघून जात असेल तर ही जी काही नकारात्मकता किंवा तुमच्या घरात असलेले जे दोष आहेत ते घालवण्यासाठी देखील आजचा दिवस अतिशय शुभ आहे. बघा, घरामध्ये लक्ष्मी जी आहे नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख शांती समाधानाच्या स्वरूपात सुद्धा येत असते. जसं की तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल तर अशा अशांत घरामध्ये देखील ती नांदत नाही आणि ती निघून जाते. मग तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी उद्भवतात. जसं की तुमच्या घरातील लहान मुलं ती किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही, काही ना काहीतरी अडचणी सतत त्यांच्या विवाहाच्या मार्गामध्ये येतात आणि तुम्हाला अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं, नोकरीमध्ये म्हणावी तशी प्रगती होत नाही, व्यवसायाच्या ठिकाणी आर्थिक भरभराट होत नाही. तर यासारख्या ज्या समस्या आहेत ज्यामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक या सर्व समस्यांमधून मुक्तता मिळवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत आणि उपाय हे सातत्याने करावेत. एका उपायामध्ये तुम्हाला फरक जाणवणारच नाही. ही वर्षातील पहिली पौर्णिमा आहे. आजच्या पौर्णिमेपासून ते तुम्ही हे उपाय घरामध्ये करायला सुरुवात करा. नक्कीच हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल. जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर पहा, हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे.
तर दिवे लागणीच्या आधी तुमच्या घराची झाडझूड वगैरे करून घ्यावी, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. तुळशीसमोर आज पौर्णिमा असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आणि जर तुम्ही घरामध्ये आज सत्यनारायण म्हणजे पौर्णिमेपासून सत्यनारायण सुरू करणार असाल तर ती सेवा देखील तुम्हाला प्रदोषकाळीच करायची असते. तर तुम्ही सत्यनारायणाची सेवा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर मग तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं मोठ्या आकाराचं तुमच्या घरामध्ये नसेल तर एक छोटीशी पंती जी दिवाळीच्या वेळेस आपण दिवे लावण्यासाठी वापरतो त्यातलीच एखादी पंती तुम्ही स्वच्छ केलेली वापरू शकता. आता जेही मातीचं भांडं किंवा पंती तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता या भीमसेनी कापराच्या वड्यांवरती 1 ते 2 थेंब तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही ह्या भीमसेनी कापराच्या वड्या गाईच्या तुपामध्ये भिजवून घेऊ शकता. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या कापरासोबत आपल्याला ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्या आपल्या प्रत्येकाच्या घरात असतातच. आता यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम जी पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे 2 फूल असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. लवंग असेल, वेलची असेल, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि आज पौर्णिमा आहे, त्याचबरोबर शाकंभरी नवरात्रीची सांगता आहे, म्हणून लवंग तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला 2 अखंड वेलची घ्यायच्या आहेत आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि तुम्हाला महालक्ष्मीच्या एका प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्राचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. हा मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती की मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला, श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. आता एवढी सेवा करून झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं देखील पठण करायचं आहे. आता त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला कापुरावरती ठेवायच्या, शिवाय तुम्हाला त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. पिवळी मोहरी अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते. पिवळी मोहरी ही तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. त्यामुळे चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आणि आज भोगी असल्याने तुम्हाला यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ देखील टाकायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय केले जातात, म्हणून शक्य झालं तर काळे तीळ टाका. काळे तीळ आता प्रत्येकाच्या घरात नसतातच, म्हणून मग तुम्ही पांढऱ्या तिळाचा वापर करू शकता. आता हे पांढरे तीळ टाकल्यानंतर आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोरच हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. देवघरावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं उघडी ठेवा, कारण जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या घरामध्ये आहेत ते घराबाहेर निघून जातील. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला सतत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून, कारण तिथे आपण कोणतीही सेवा किंवा उपाय बाथरूममध्ये करत नाही.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. घराच्या बाहेर असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला परत हे मातीचं भांडं देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेला कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण बघा, आज पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी श्री विष्णूंची सेवा देखील केली जाते आणि देवी लक्ष्मी अशाच घरात निवास करते जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा होते. म्हणजे जी नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत ते घराबाहेर निघून जाईल आणि देवी लक्ष्मी घरामध्ये अखंड निवास करेल. हळूहळू सातत्याने तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरातली दरिद्रता कमी झालेली तुम्हाला अनुभवायला मिळेल. ही वर्षातली पहिलीच पौर्णिमा आहे. आजपासून तुम्ही नक्कीच प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करून बघा आणि अनुभव देखील तुम्हाला या उपायाचा नक्कीच मिळेल. आता उर्वरित रक्षा जी आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे, कारण यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.